नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. मित्रांनो, अतिशय मोठी न्यूज आहे. जे घरकुल लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन आहे. जे आपल्याला पंतप्रधान आवास योजनेमार्फत जे घर मिळत आहे मित्रांनो, त्याच्यासाठी शासनाने अतिशय मोठी अपडेट दिली आहे. तर तुम्हाला तुमचे घर होण्याचं स्वप्न पूर्ण होणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही आता आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपण व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो आता. तर मित्रांनो, पंतप्रधान आवास योजनेमार्फत जे आपल्याला 1.20 लाख, 1,20,000 रुपये मिळत होते मित्रांनो, ते आता त्याच्यात भरघोस अशी वाढ करण्यात आलेली आहे. तर आता आपल्याला 2,10,000 रुपये याचा अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, हे अतिशय मोठी न्यूज आहे आपल्यासाठी. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेले आहे की आता 1.20 लाख ऐवजी 2,10,000 रुपये आपल्याला एवढी रक्कम मिळणार आहे. तर हे तुम्हाला कुठे तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करणे आहे आणि काय याचे अपडेट आहे याच्याबद्दल सविस्तर सांगत आहे तुम्हाला. हे तुम्हाला जे डॉक्युमेंट्स आहे ते साईटवर जाऊन अपलोड करणे आहे, तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे आहे. तर तुम्हाला अगोदर तुमच्या वेब पेजवर येऊन, गुगलवर येऊन तुम्हाला pmayg.nic.in हा तुम्ही प्ले, तुम्हाला लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. हे तुम्ही टाईप केल्यानंतर तुम्हाला एक साईट ओपन होईल. त्या साईटवर हे मेन पेजवरच हे पॉपअप दिसणार आहे मित्रांनो तुम्हाला. तर याच्यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की आवास प्लस सूची को अपडेट करने के लिए सर्वे चल रहा है. आवास प्लस 2024 ऐप डाउनलोड करें और सही और स्वयं भी सर्वे का विवरण अपलोड करें, अपना पक्का आवास प्राप्त करें व सपनों को साकार करें. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या जो प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं आहे आवास प्लस 2024. हा तुम्हाला प्ले स्टोअरवर ॲप मिळेल. ह्या ॲपवर मित्रांनो तुम्हाला तुमचा उत्पन्न किती आहे, आधार कार्ड्स आणि आणखी एक दोन रहिवासी दाखला वगैरे लागत आहे, ग्रामपंचायतचा दाखला लागत आहे. त्याच्यानंतर तुमचं उत्पन्न किती आहे याचा उत्पन्नाचा दाखला आहे जे पटवारीकडून आपल्याला मिळते ते तुम्हाला अपलोड करायचं आहे मित्रांनो. त्याची इन्फॉर्मेशन टाकायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला टाकायची आहे. त्याच्यानंतर तुमचा फॉर्म फिलअप सबमिट होईल. तर त्याच्यानंतर तुमचा फॉर्म फिल सबमिट झाल्यानंतर हा तुमचा फॉर्म ऑनलाईन कंप्लीट होईल मित्रांनो. तर अतिशय मोठी न्यूज आहे घरकुल लाभार्थ्यांसाठी.